हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे धनत्रयोदशी आणि धन धनत्रयोदशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी धनत्रयोदशीची आपण पूजा करणार आहोत. तर आत्ता वाजलेत एक वाजलेला आहे आणि मी सगळं घरातलं काम आवरलं. आज जरा तब्येत थोडीशी छान आहे, त्यामुळे म्हटलं चला दुपारपासूनच व्हिडिओला सुरुवात करते. सो चिवडा बनवायचा बाकी होता, तो आत्ता मी चिवडा बनवणार आहे. मुलं बाहेर फटाके उडवतात ते त्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि दिवाळी म्हटलं की मुलांची दिवाळी आधीच सुरू होऊन जाते. आणि त्याचबरोबर आज काय काय होणार आहे हे सगळं तुम्हाला व्हिडिओ दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि हो, पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर तुम्ही हे लक्ष्मीचे पावलं बघितलेच असेल, तर मी काल याला छान असं डेकोरेट केलं, सो तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हळदी कुंकवाच्या स्टाईलमध्ये याला मी छान असं डेकोरेट केलेलं आहे. आणि त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही, कारण की तितका माझा मूड नव्हता. आणि पण छान बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं मला मी बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर मला जसं जमेल तशा पद्धतीने घरच्या घरी छान अशी लक्ष्मीची पावलं तयार केली आहे. तर किचनमध्ये छान असं लावल्यामुळे मस्त असा लुक आलाय किचनला. हे पोहे ना मी आधी चाळून ठेवले होते, नायलॉन पोहे हे म्हणतात याला, ज्याचा मी चिवडा बनवणार आहे. आणि सगळं साहित्य मी आधी घेऊन ठेवले, जेणेकरून मग चिवडा बनवणं मला सोपं जाईल. झटपटमध्ये recipe शेअर करणार आहे, कारण की संध्याकाळचा vlog पण आपला मोठा होईल, पण आजच्या दिवसात
इथे मी पातळ pohyacha chivda बनवायला घेतला होता. आता तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं असेल, मस्त चाळून वगैरे ठेवले होते. थोडे थोडे करत मी या ठिकाणी ते भाजून घेतले. आता स्टीलची कढई तितकी मोठी नव्हती, त्यामुळे ही ॲल्युमिनियमची कढई ठेवली.
मला सगळं काम बाबाला का?
आणि इकडं घरातली मंडळी जाऊन आली ती शॉपिंगसाठी. शॉपिंग म्हणजे काय, तर थोडेफार फ्रूट्स आणि फळं फुलं वगैरे आणायचे होते, कारण की संध्याकाळी होती पूजा. इकडे मी क चिवडा बनवायला घेतला आणि तितक्यात ते आले, त्यामुळे गॅस बंद केला आणि पुन्हा यांची शॉपिंग बघण्यासाठी इकडे आले. तर मस्त अशी रुमालं, शर्ट्स, काही फ्रूट्स वगैरे घेऊन आले होते, कारण की तब्येतही बरी नव्हती, नारळ पाणी वगैरे. म्हटलं चला थोडीशी एनर्जी येईल. सण म्हटला की दुखणं घेऊन बसणाऱ्यातले आपण तरी नाही, त्यामुळे थोडंफार एनर्जी घेण्या येण्यासाठी छान नारळ पाणी घेतलं आणि त्यानंतर पुन्हा लागले मी माझ्या कामाला. तर इथे ना छान असा चिवडा, पोहे जे होते ना ते भाजून झाले होते, शेंगदाणे फ्राय करून घेतले. आता ना चिवडा म्हटलं की शेंगदाणे, काजू, त्यानंतर खोबऱ्याचे काप, त्याचबरोबर डाळ्या अशा बऱ्याच गोष्टी आल्या. प्रत्येकाच्या घरी चिवडा बनवण्याची पद्धत वेगळी असते. बरेच जण काटेरी पोह्यांचा चिवडा बनवतात, पण मुलं लहान आहे आणि मुळात तो मलाच आवडत नाही, त्यामुळे तो काही मी बनवला नाही. सिंपल असा pohyacha chivda बनवला जेणेकरून तो सगळे आवडीने खातील. डाळ्या वगैरे इथे सगळं फ्राय करून घेतलं. कढीपत्ता होता तोही इकडे का करून घ्यायचाच आहे, पण त्याआधी ना बाकीच्या गोष्टी केल्या. मिरची कट करून ठेवली होती. सगळ्यात महत्त्वाचा चिवड्यामध्ये दोन गोष्टी आहेत, ती म्हणजे हिरवी मिरची आणि कढीपत्ता. जोपर्यंत त्यातलं पूर्ण पाणी इथं जात नाही तोपर्यंत हे आपण टाकू शकत नाही, नाहीतर पूर्ण चिवडा आपला नरम होतो. सो इथे छान असा कडक झाल्यानंतर त्यामध्ये टाकला. मिरचीही क्रिस्पी करून घेतली. थोडंसं एक्स्ट्राचं तेल इथे मी काढून घेतलं आहे. तेलामध्ये मोह या ठिकाणी घातली आहे मोहरी आणि सफेद तीळ, जे छान असे तडतडले. त्यानंतर घातली त्यामध्ये हळद आणि हे सगळं घालायचं आहे आपल्याला, वरतून तडका द्यायचा आहे आणि मस्त असे हे पोहे ना इथे तयार होणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते आणि त्यानंतर आणखी एक मसाला मी बनवला जो होता साखर, त्यामध्ये बडीशोप आणि जिरे, याचबरोबर धना पावडर, या सगळ्या गोष्टी छान एकजीव करायच्या आणि यामध्ये घालायच्या आहे, जेणेकरून चिवडा खूप छान होतो. संध्याकाळी ना इथे रांगोळी काढली जशी जमेल तशी आणि त्यानंतर घेतली पूजा मांडण्यासाठी. तर पूजा मांडायची म्हटलं की सगळ्यात पहिले स्वस्तिक आणि त्यावरती पाटाची मांडणी करायची असते. अश्विन महिन्यातला वसुबारस नंतर हा जो तृतीयेचा दिवस असतो या दिवशी धनत्रयोदशीची पूजा केली जाते. सगळ्यात पहिले तर वसुबारसने आपल्या दिवाळीची सुरुवात होते आणि दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आता आपल्याला माहीत असलेली या दिवशी आपण धनलक्ष्मी म्हणजे संपत्तीची पूजा करतो, पण खरं तर धनत्रयोदशी का साजरी केली जाते? विश्वाचे पहिले वैद्य म्हणजे धन्वंतरी यांची पूजा या दिवशी केली जाते. पुराणानुसार देव आणि असुरांबरोबर जे काही अमृतासाठी समुद्रमंथन झालं होतं त्यावेळी चौदा रत्न प्रकट झाली आणि ते चौदा रत्न प्रकट झाल्यानंतर त्याच वेळी धन्वंतरी जे देव होते ते त्यांच्या एका हातामध्ये आयुर्वेदाचा ग्रंथ होता आणि दुसऱ्या हातामध्ये अमृताचं कलश होतं. तर त्या आयुर्वेदाच्या ग्रंथातून म्हणजे त्यांनी आपल्याला जे काही आरोग्यासाठी आहे ते त्या सगळ्या ग्रंथात दिलेलं होतं. त्यामुळे आपण त्यांना विश्वाचे पहिले डॉक्टर असं म्हणू शकतो किंवा धन्वंतरी असं म्हणू शकतो. त्यामुळे तुम्ही बऱ्याच हॉस्पिटलला धन्वंतरीचं नाव देखील दिलेलं असतं. आणि या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केल्याने आपलं आरोग्य व्यवस्थित राहतं, रोग नाहीसे होतात, शरीर निरोगी राहतं आणि आपल्याला दीर्घायुष्य मिळतं. म्हणून या दिवशी आपण धन्वंतरी देवाची पूजा केली जातो. त्याचबरोबर बरेच लोक या दिवशी वेगवेगळे आयुर्वेदिक ज्या काही गोष्टी असतात, जसे मसाले आहे ते आयुर्वेदाचेच असतात, ज की आपण काढा वगैरे बनवतो, मग अद्रक असेल, हळद आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांचीही पूजा या दिवशी केली जाते. बरीच लोकं धनसंपत्तीचीही पूजा करतात आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती धनधान्याची पूजा करणे. आपल्या या आयुष्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला धनधान्याचीही कमतरता पडू नये, त्याचबरोबर सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी या पूजा केल्या जातात. त्याचबरोबर कुबेराचीही पूजा या दिवशी केली जाते. सगळ्यात पहिले ते इथं गणपती बाप्पाची स्था छान अशी अभिषेक घालून त्यांची स्थापना केली आणि कोणत्याही पूजेआधी आपण सगळ्यात पहिले तर दीपप्रज्वलन करतो. त्यानंतर कलश मांडलेला आहे इथे. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा, त्याचबरोबर बालकृष्ण, महालक्ष्मी आणि त्याचबरोबर कुबेर म्हणून इथे सुपारी मांडलेली आहे आणि अशी सगळ्यांची छान पूजा केली. नैवेद्य म्हणून या ठिकाणी गूळ, खोबरं आणि धन्याचा नैवेद्य दाखवलेला जातो. त्याचबरोबर आपल्याकडे असणारे वेगवेगळे धनधान्य असे भरून या जवळ ठेवले जातात, जेणेकरून आपल्याकडे कधीही धनधान्याची कमतरता येऊ नये. त्याचबरोबर एखादं फळ असेल तर ते पूजेसाठी इथे मांडलं जातं. अशी साधी सोपी पूजा आणि त्याचबरोबर देवाकडे आपल्या उत्तम आरोग्यासाठी, घरातल्यांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. सो असं खरं तर कारण आहे या दिवशी म्हणजे संपत्तीची पूजा न करता आरोग्याची पूजा केली जाते. म्हणून तर आपण म्हणतो ना, आरोग्यम धनसंपदा, आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. आरोग्य जर व्यवस्थित असेल तर त्या संपत्तीला अर्थ आहे. आणि चला इथे छान पूजा झाली आणि इथे म्हटलं आता रांगोळी वगैरे काढून घेऊया. बाजूचा पसारा इग्नोर करा, ते सगळं आता पूजा झाली की उचलून घेता येतं, कारण की पूजा करायला बसलं की सतत एक उठबस करण्यापेक्षा ना मी सगळ्याच वस्तू जवळ घेऊन नेहमीच बसत असते, जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि छान अशी रांगोळी काढली. कालच्या दिवशी तर अजिबात म्हणजे काही करण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे रेडीमेड रांगोळीचा वापर झाला. पण म्हटलं आजच्या दिवशी थोडंसं वेगळं काहीतरी करूया म्हणून आज मस्त अशी रांगोळी काढायला घेतली. त्याचबरोबर दिवे लावायचे आहे आणि आज आहे yamdipdan, म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण yamdipdan देखील केलं जातं, तेही पुढे करायचं आहे. इथे छान पूजा झाली, रांगोळी काढून झाली आणि दिवे लावायला घेतले. या दिवशी असं म्हणतात की तेरा दिवे लावावे. आता आपल्याला जितके जमेल तितकं लावायचं. सध्या ना आता पहिले या गोष्टी काही अशा माहिती नव्हत्या की, पण आता सध्या इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, या सगळ्या सोशल मीडियामुळे बऱ्याच गोष्टी पसरतात. आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण करायचं, जे अति वाटत असेल त्या गोष्टी नाही केल्या तरीही चालेल. पण वसुबारसपासून दिवाळी सण साजरा होतो आणि या दिवसापासून आपण दिवे लावत असतो. त्यामुळे मग जितके काही माझ्याकडे जुने नवे दिवे आहे तितके मी लावत लावत आहे. सद पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे. आता दिवे लावून घेते आणि त्याचबरोबर फुलं आणलेली होती, म्हणजे आपली जी पूजा मांडली आहे त्याच ब पूजेबरोबर आपला गणपती बाप्पा आणि घरातल्या देवांचीही पूजा केली, त्यांच्याही जवळ फुलं ठेवले. आणि त्यानंतर मग आता बाकीची पूजा म्हणजेच यमदा दीपदान करायच्या आधी सगळे वरचे आणि खालचे काही दिवे लावून घेते आणि त्यानंतर मग खाली जायचं आहे ब पीठ मळण्यासाठी. कणकेचा दिवा या दिवशी करायचा असतो, त्यामुळे. यमदीपदानाचा जो दिवा असतो, कणकेचा दिवा बनवतात किंवा बरेच जण मातीची पंतीही वापरतात. इथे दिवा बनवून घेतला, पण दिवा बनवताना त्यामध्ये हळद घालायची, मीठ घालायचं नसतं आणि बिना मिठाचा दिवा असतो. आता याला काय म्हणतात माहिती नाही, पण व्हिडिओत बघितलं होतं की असं दोन बाजूला बनवतात दिव्याच्या. सो ते बनवून घेतलं आणि त्यानंतर घेतला दिवा बनवायला. आता yamdipdan का करतात, तर धनत्रयोदशीच्या दिवशी वर्षातून एकदा आपल्याला हे yamdipdan करायचं असतं. यमराजाकडे प्रार्थना करायची असते की घरात कुणाचाही अकाली मृत्यू होऊ नये, यासाठी ही प्रार्थना केली जाते. आपल्या घराच्या दाराच्या दक्षिणेच्या दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा असतो आणि यमराजांना प्रार्थना करायची असते. दिवा लावताना त्यामध्ये एक रुपयाचा कॉईन, त्याचबरोबर लवंग घालायची असते. तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा या दिवशी लावलेला अति चांगला असतो असं म्हणतात, त्यामुळे तेही मी बनवलं. आणि त्याचबरोबर दिवा डायरेक्ट जमिनीला स्पर्श व्हायला नको, त्यामुळे तिथे तर आपण तांदूळ वगैरे ठेवणार आहोत, पण प्लेटही अशी छान सजवली आणि त्यानंतर त्यामध्ये छान असा दिवा ठेवला, वात लावली, एक रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर लवंग देखील घातलेली आहे. आणि इथे माझ्याकडे तिळाचं नाही तर मोहरीचं तेल होतं, सो ते इथे वापरते. दिवा लावून घेते आणि त्यानंतर काहीतरी संध्याकाळी म्हणजे सा साडेसातपर्यंत हा मुहूर्त होता की या दिवस वेळेत असं लावायचं असतं. सो हा दिवा इथे लावायला घेतला आणि छान अशी प्रार्थनाही केली, घरामध्ये कुणाचाही अकाली मृत्यू होऊ नये, त्यामुळे इथे छान असा एक मंत्र म्हणायचा असतो, जो की तुम्हाला हवा असेल तर गुगलवर कुठेही मिळून जाईल. तर तसं पद्धतीने छान अशी पूजा झाली आणि आपल्याला एक समाधान असतं की आपण चला जे काही आहे ते आपण करतोय आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी ज्या दिवाळीच्या आधीपासून चार पाच दिवस आधीपासून सुरुवात होते. सो नमस्कार करून घेते, पूजा करून घेते आणि त्याचबरोबर घरातल्या बाकीच्या ज्या काही पणत्या आहे, दिव्या आहे त्या लावल्याशिवाय आपल्या घरातली दिवाळी ही अपूर्णच वाटते. त्याचबरोबर आकाशकंदील वगैरे सगळं काही लावलेलं आहे. सो अशा पद्धतीने आजची मी इथे पूजा केली.